सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेल्या बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मौजे देऊळघाट येथील देशी दारू विक्रीची दुकाने त्वरित बंद करण्यात यावी, अन्यथा दिनांक आठ मे दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषण करण्यात येईल, अशा प्रकारचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते रिझवान खान उस्मान खान यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिले. त्यांनी दिलेल्या निवेदनात पुढे नमूद केले आहे की देऊळघाट येथे परिसरातील शेतकरीसह सामान्य नागरिक विविध वस्तूंची खरेदी करण्यासाठी यांची सतत गर्दी असते. त्याचप्रमाणे शाळकरी मुले मुली विविध शैक्षणिक साहित्य घेण्यासाठी देऊळघाट येथे येत असून सदर दुकानांवर जाताना अनेक देशी दारू विक्री होत असलेल्या ठिकाण समोरून येणे जाणे करावे लागत असताना दारू विक्रेते व पि पिणारे यांच्याकडून पादचारी व्यक्तींची छेडखानी व टिंगलटवाळी केले जात आहे. वाद नको म्हणून काही सुज्ञ नागरिक यांच्याकडे कानाडोळा करीत पुढे निघून जातात. मात्र शाळकरी मुली या भागातून जात असताना त्यांना फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत आई वडील अथवा इतर नातेवाईकांना याबाबत सांगितल्यास वाद निर्माण होऊन आपली बदनामी होईल या भीतीपोटी शाळकरी मुली पाल्यांना सांगत नसल्याने या लोकांचे मनोधैर्य वाढलेले दिसून येत असल्याने कोणत्याही क्षणी गावातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे गावातील देशी दारू विक्रेत्यांवर कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनाअंती करण्यात आली आहे. महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.